मुरुमासाठी नगरसेविका पुत्र अभिजित भोसले अधिकाऱ्यांच्या अंगावर धावून गेल्याने 100 फुटी रोड परिसरात वातावरण तणावग्रस्त झाले आहे. वार्डात ड्रेनेजच्या खुदाईमुळे नागरिकांना चालत जाणेही मुश्किल बनले आहे. नागरिकांना तोंड देणे असह्य झाल्याने अभिजित भोसले यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत कामाची चौकशी केली. मुरुम आणि पॅचवर्कच्या कामासाठी अधिकारी आणि ठेकेदार टोलवाटोलवी करत असल्याने चांगलेच खडसावून जाब विचारत संयम सुटला तर कायदा हातात घेऊ असा इशारा त्यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे.
हा लोक आता त्रिमूर्ती कॉलनीपासून रोड पूर्ण पेंडिंग. इथं आज विनायकनगर गांधी कारखान्यापाशी तीच परिस्थिती, आप्पासाहेब पाटील नगरला गेलो तीच परिस्थिती. अहो किती जणांना उत्तर देऊ शकतो आपण? हा एक दोन ब्रासची गाडी दिली आणि मला म्हणतो मुरुम दिलाय. मी म्हटलं ती गाडी घेऊन जायचं म्हटलं, थांबवायला माझ्यासमोर म्हटलं नाही तू मार खाशील म्हटलं. होत नाही, एवढी भयानक परिस्थिती आहे. काय फायदा आम्हाला एवढी कळकळ आणि तळमळ असून काय फायदा आहे काय? शेवटी विलन आम्ही व्हायला लागलोय, खलनायक आम्ही व्हायला लागलोय, ही नामाने राहत्यात लोक म्हणतात तुम्हाला फोन केला तुम्ही काहीच केलं नाही अजून. संध्याकाळी दोन ब्रासची.